गावाकडं आलं की पाहिजे असं खेळायला मुलांना मिळतं आणि त्यातच त्यांचा खरा आनंद असतो. त्यामुळं आम्ही साताराला न जाता गावाकडंच आलो, कारण सातारामध्ये जरी गेलं तरी फ्लॅटमध्ये बंद फ्लॅटमध्ये बसा आणि काय टेरेसवर खेळाल तेवढंच. पण गावाकडं आलं की पाहिजे एवढं अंगण खेळायला, मस्त मज्जा करायला मुलांना मिळते. तर नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या व्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज आमच्या देवाची पूजा होती, भावकीच्या देवाची. तर काळसरी आहे आमच्या भावकीची देवी. तर देवीची आज पूजा होती. मे महिन्यामध्ये 5 तारखेला दरवर्षी पूजा असते, पण यावर्षी काय झालं, 5 तारखेला पूजा न पकडता 7 तारखेला पकडली, कारण आमच्या गावामध्ये एक जण एक्सपायर झाले होते. तर त्यामुळं 3 दिवस काही पूजेचं काही करायचं नव्हतं. त्यामुळं मग तिसऱ्या दिवशी पूजा पकडली, तिसऱ्या चौथ्या दिवशी. आणि मग आज फायनली पूजा होती. तर काय झालं, मला पूजेला मी असंच माझ्या चुलत सासूबाईंना बोलले की मला पूजेला बसायचं, कधीच मी आत्तापर्यंत बसले नाही, तर म्हणजे लग्न झाल्यापासून. तर त्या मला बोलल्या की मग आपल्या भावकीची पूजा आहे, तर त्या पूजेला बस मग. तर मी बोलले ठीक आहे मग. तर मग मी आमच्या घरच्यांना सांगितलं की आम्हाला पूजेला बसायचं आहे. मग त्यांनी सांगून दिलं ते पुजारी त्यांना की आमची सून आणि मुलगा बसणार आहे पूजेला यावर्षी. तर मग आम्ही यावर्षी बसलो पूजेला आणि पहिल्यांदाच बसलो लग्न झाल्यापासून. पहिलं लग्नामध्ये बसलो होतो आणि त्याच्यानंतर आत्ता बसलो. तर इथं सगळीजणं जमली होती पूजेसाठी, पण यावर्षी जास्त लोक नव्हती, कारण 5 तारखेला पूजा असती आणि त्या हिशोबात कोण आलं होतं तर ती माघारी गेली आणि मग थोडक्यात थोडीच लोकं होती. मग त्यांनी सगळ्यांनी मिळून पूजेची सगळी तयारी वगैरे केली आणि महाप्रसादाचं नियोजन हे आमच्या घरच्यांनीच केलं होतं, कारण की माझ्या मोठ्या नंदेचं सिलेक्शन टॅक्स इन्स्पेक्टरपदी झालं होतं. तर त्यांनी बोलले घरचे आमचे की आम्ही यावर्षी जेवण देऊ म्हणून. तर मग सगळं जेवणाचं वगैरे नियोजन, गोड सगळं काय असेल ते सगळं महाप्रसादाचं नियोजन त्यांनीच केलं घरच्यांनी आमच्या. आणि इथं सगळी पूजा वगैरे मांडून घेतली होती, पुजारी होते त्यांनी. आणि ते सगळं झाल्याच्यानंतर जेवण वगैरे झालं सगळ्यांचं. आणि जेवण तर साधंच जेवण असतं, डाळ वरण भात, म्हणजे भाजी वांग्याची अशी, पण छान झालं होतं जेवण. आणि अशा ठिकाणी देवाच्या ठिकाणी चांगलंच जेवण होतं, कसंही करा. तर ते आमच्या माझे चुलत दीर आहेत, त्यांनी जेवण केलं होतं, तर आचारीच आहेत ते. तर सगळं पूजा वगैरे पार पडली. त्याच्यानंतर मला जायचं होतं माहेरी आणि माझं माहेर आहे ते जवळच आहे, तसं जवळ म्हणजे डोंगराच्या पायथ्याला आहे. आम्ही डोंगरावरती राहतो आणि तेव्हा डोंगराच्या असं खाली पायथ्यालाच आहे. पण फिरून जायचं म्हणलं की खूप मोठा राऊंड पडतो. आणि मग निघालो आम्ही. मला सगळं आवरून वगैरे घरी गेले, आवरून वगैरे घेतलं आणि मग माझा छोटा भाऊ आला होता मला घ्यायला आणि आम्ही सगळेजण तिघं चौघंजण आम्ही गेलो. तर ही आमची शाळा आहे. माझी आठवी नववीला मी या शाळेमध्ये होते. तर ही मुरुडची शाळा आहे, सातारा जिल्ह्यामधली आणि खूप मोठी शाळा आहे तशी. आणि म्हणजे बघितली की मला आठवण झाली आहे की लहानपणी किती मज्जा करायचं शाळेमध्ये असताना. आणि त्याला म्हटलं की थांब इथं जरा, मला व्हिडिओ वगैरे काढायचे आहेत, मला जायचं आहे आतमध्ये. तर आम्ही गेलो आणि तिथं मुलं वगैरे छोटी छोटी खेळायला आली होती आणि ग्राउंड वगैरे खूप मोठं आहे. तर क्रिकेट खाली खेळत होती मुलं आणि शाळा पण पूर्ण चेंज केली आहे तशी म्हटलं तर, कारण आम्ही होतो त्यावेळेस पूर्ण वेगळी शाळा होती, म्हणजे एकदम साधी अशी आणि एवढं नव्हतं केलेलं, म्हणजे कलर वगैरे असं एवढा नव्हता. तर आता कलर वगैरे पण भरपूर केला आणि समोरचं जे आहे पॅसेज, तो पॅसेज असा एवढा वरती नव्हता चढवून घेतलेला, तर पूर्ण ग्राउंडच होतं आणि खाली उतरायला पायऱ्या अशा होत्या आणि स्टेज होतं, पण त्यांनी स्टेज पण पूर्ण सगळं सलगच करून घेतलं. आणि हे फरशा दिसत आहेत बाजूला, ते स्टेज होतं. तर इथं आमचा हा वर्ग होता आठवी नववीचा आणि आठवी अ आणि आठवी बचा हा वर्ग, हा अचा आणि तो पाठीमागचा बचा होता. तर आणि हा नववीचा अ ब आणि त्याच्या पुढं आहे ते दहावी अ ब असं होतं. तर अशी आमची शाळा होती आणि खूप आठवणी असतात लहानपणीच्या तसं म्हटलं तर. आणि इथं बघा हे जो पॅसेज आहे इथं स्टेज होतं आणि त्यांनी स्टेज वगैरे सगळं ते सगळं प्लेनच करून घेतलं आता, पण छान केलं आहे आता तसं म्हटलं तर. आणि झाडं वगैरे लावली, पहिली झाडं भरपूर होती तशी, मला आता झाडं थोडी कमी वाटतात, कारण आधी भरपूर झाडं अशी होती सलग. तर छान असं समोरून डोंगर वगैरे सगळं बाजूनं आहे आणि त्या डोंगराच्या पायथ्यालाच अशी शाळा आहे. आणि माझा मुलगा होता, तो मला बोलत होता की तुझी शाळा आज बंद का आहे? तर मी त्याला बोलले की तुला सुट्ट्या पडल्या, अशाच आम्हालाही सुट्ट्या पडल्या आता. तर इथं आम्ही जाता जाता घरी आम्हाला इथं मोर दिसला आणि मोराचं दर्शन चांगलं मिळालं. असं पिसारा फुलवण्याच्या ह्याच्यातच होता मोर तो, पण ते आम्ही गेलो गाडी आणि तो पळूनच गेला तिथून. त्यानं आवाज वगैरे केला होता जोरजोरात, पण तो गेला तिथून निघून. माझं जे माहेर आहे ते डोंगराच्या पायथ्याला आहे आणि सासर पण पायथ्यालाच होतं आधी, पण त्यांनी आता स्वतःचं वरती घर बांधलं, म्हणजे जागा घेतली आणि जे प्रॉपर त्यांचं गाव होतं त्या गावामध्ये घर बांधलं त्यांनी. डोंगर उतरून खाली गेल्याच्या नंतर आम्हाला खाली मोर दिसला.
एकच नंबर.
लपून जाऊ का मी वाटणं पिसारा फुलवणार आहे वाटतं.
मी माहेरी गेले तर घरी पोचले तर इथं माझ्या दोन्ही भावजाईंची धावपळ चालली होती जेवण बनवण्याची. तर आता मी गेले, सगळं आवरून वगैरे माझं हात वगैरे धुवून घेतले, छोट्याला खायला वगैरे दिलं आणि एकीला बोलले की तुम्ही करा, दुसरं काहीतरी करायचं असेल तर मी चपाती वगैरे भाजते, कारण त्यांची पण घराची धावपळ चालू होती, घर बांधायला काढलं होतं आणि मध्येच पूजा पण पकडली, कारण त्या सगळ्यांना मुंबईला जायचं होतं. तर म्हटलं आता बसून काय करणार, त्यापेक्षा चपात्या भाजून घ्याव्या. आणि दोघीजणी गप्पा मारत मारत चालल्या होत्या चपात्या बनवायच्या, चेष्टा मस्करी ते चाललं होतं. भाऊ तिथंच माझा उभा होता, तर त्याची चेष्टा मस्करी करत करत आमच्या चपात्या भाजायच्या चालल्या होत्या. आणि चुलत माझे चुलते आहेत, त्यांनी असंच घर बनवलं होतं एक, म्हणजे सामान वगैरे ठेवायला बनवलं होतं त्यांनी. तर ते त्यामध्येच ते राहत होते माझे घरचे, म्हणजे माझे माहेरची. तर त्यांनी एक अशी चूल होती कोपऱ्यात बनवली आणि एकच रूम होती, अशी मोठी रूम होती पण बऱ्यापैकी मोठी होती, तर त्यामध्येच ते राहत होते. आणि थोडं ॲडजस्ट केलं त्याने, आता ना ऑप्शनच नाही. तर मग इथं सगळं जेवण वगैरे झालं, सगळं भांडी वगैरे आवरून घेतली आणि बाकीची दुसऱ्या कामाला लागले. आणि दुसऱ्या दिवशी पूजा होती, त्यामुळं मग इथं माझी चुलत आत्या आहे, तर ती आणि आम्ही इथं हे करत होतो, तोरण करत होतो आंब्याच्या पानांचं, कारण ते सगळ्या घराला बांधायचं असतं तोरण. तर ते तोरण बनवायचं चाललं होतं. तर मी सुईनंच धाग्यानंच वळवत होते, सुई धाग्यानं. पण ती माझी आत्या बोलली की असं नको करू, तुला मी शिकवते. तर ती मला शिकवत होती की अशी गाठ मारायची आणि म्हणजे अशी अशी शिकवत होती, अशी अशी गाठ मारायची. तर मी तशी त्या पद्धतीनं शिकले आणि तिने मला शिकवलं ते तोरण बनवायला. तर खूप मोठं तोरण बनवावं लागलं, कारण पूर्ण घराला राऊंड मारायचा होता आणि चौकटींना पण लावायचं होतं. तर इथं माझा चुलत भाऊ आणि भाऊ आणि जे भाचे होते, भावांची मुलं होती, तर ती सगळी मिळून तोरण वगैरे बांधत होती. आणि इथं माझी चुलत वहिनी वगैरे होती, तर ते हार वावायचा चालला होता चौकटींना आणि पूजा पूजा करायची होती त्या पूजेसाठी. तर सगळी मिळून इथं हार वगैरे होती. माझी आई अशीच बसली होती आणि सगळं हार वगैरे वाहून झाल्याच्यानंतर इथं पुजाऱ्यांचं पण म्हणजे जे ब्राह्मण होते तर त्यांची तयारी चालू होती सगळी. हे ओळखीचेच आहेत, माझ्या माहेरच्या लोकांच्या जवळचे आहेत, एकदम क्लोज असे. तर त्यांनाच बोलवलं होतं त्यांनी आणि सगळं पूजा वगैरे मांडून घेतली त्यांनी. आणि त्याच्यानंतर मग गृहप्रवेशाचं तयारी चालू होती. तर इथं मला कळस घेऊन आतमध्ये बोलवलं होतं त्यांनी, म्हणजे जा बोलले. तर ते बहिणीनं घ्यायचं असतं वाटतं असं. तर मला वाटलं की भाऊजाईनंच घ्यायचं, म्हणजे ज्या घरातली आहे सून तिनंच घ्यायचं, पण नाही, मुलगीनं घ्यायचं असतं असं वाटतं. तर काही ठिकाणी असतं तसं, काही ठिकाणी बहुतेक भाऊजाई म्हणजे घरातल्याच सुनेनं घ्यायचं, पण असो काय असेल ते. तर इथं सगळं असं पूजा वगैरे ती झाली, पार पडली. तर मी पूजेचा शॉर्टमध्येच व्हिडिओ टाकला आहे. पूर्ण व्हिडिओ मी दुसरा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर इथं माझा भाचा आहे, तो सामान वगैरे न्यायला मदत करत होता. 3 वर्षाचाच आहे तो. आणि त्याच्यासोबत मज्जा करत करत आम्ही सामान वगैरे तिकडं शिफ्ट केलं. आणि हे राहिलेलं सगळं सारवून घ्यायचं होतं, कारण की त्यांच्या घरी राहिलं होतं तर सगळं उकणलं होतं. आणि मग ते शेणानं सारवून, आई बोलली मी सारवते, पण मी म्हटलं की तुला काय दुसरं करायचं असेल तर कर, मी सारवून घेते. तर मला काही पटपट जमत नव्हतं सारवायला, त्यामुळे माझी मोठी वहिनी आली आणि ती मला बोलली की तुम्ही राहू द्या, मी सारवून घेते. तर मी बोलले की नाही, तुम्ही अर्धं घ्या आणि मी अर्धं घेते, कारण रूम मोठी होती भरपूर. तर त्यांचं सारवून झालं तरी मी सारवतच होते अर्धी बाजू. तर असो, कधी सारवलं नाही, बऱ्याच वेळा वर्ष झाली सारवलं नाही मी. तर बऱ्याच वर्षानंतर मी सारवते, म्हणजे कधी लहानपणी सारवलं असेल तर. आता सासरी तर सारवायचा काही प्रश्नच येत नाही, कारण भुई नाहीच, फरशीच आहे, त्यामुळं सारवायचं काही प्रश्नच येत नाही. आणि सोपा आहे तो, काही तिथं कोण राहत नाही, त्यामुळं तो कधीतरी सारवलं तर ते पण सासूबाई सारवतात. आणि गावाला म्हणजे माहेरी गेले आणि पावसानं खरं सुरुवात केली. तर बाहेर असं अंगणच आहे, पण बाहेर निघायला जागा मुलांना खेळायला वगैरे पावसात मग सगळं चिकचिक झालं होतं नुसतं, पण तशीच ती खेळत होती, काय करणार. आणि इथं पाणी वगैरे आम्हाला भरपूर गावाकडं आमच्या पाणी असतं, 24 तास पाणी असतं, कारण वरती अशी झरा आहे आणि झऱ्याचं पाणी टाकीमध्ये येतं, पाईपलाईन करून आणली आणि टाकीमधनं असंच पहिलं व्हायचं पाणी, मग तसंच पाणी सगळी भरायला सकाळी 5 वाजल्यापासून सुरुवात असायची, कारण थंड पाणी सकाळीच असतं, दिवसाचं गरम पाणी होतं पाईप असल्यामुळं. आणि मग इथं आता लोकांनी काय केलं, सगळी पाईपचं कनेक्शनच डायरेक्ट सगळ्यांच्या दारात दिलं आणि कुणी कुणी घरामध्ये कनेक्शन करून घेतलं. पण पहिलं जे होतं तेच चांगलं होतं खरं, वरती जाऊन कपडे वगैरे धुवायची. आणि इथं मी माझी भाऊजाई आणि मी कपडे धुवायला गेलो होतो. तर आधी सगळी भांडी घासायला, कपडे धुवायला सगळी आम्ही लहान होतो तेव्हा वरती जायचो, पण आता सगळ्यांच्या दारात कनेक्शन गेल्यामुळे सगळी आपापल्या घरी सगळं करतात. मग इथं तरी पण आम्हाला जागा आता नाही, घराचं नवीनच बांधकाम चालू आहे. मग त्यामुळं भाऊजाई आणि मी आलो कपडे धुवायला वरती टाकीवर. आणि ती बोलत होती मला भाऊजाई माझी की नका तुम्ही जा घरी, तर मी म्हटलं नाही, कपडे भरपूर होती, त्यामुळं आम्ही दोघींनी मिळून कपडे वगैरे धुतली. आणि पाणी 24 तास पाणी म्हणजे कंटिन्यू पाणी असतं, पाण्याचं कधीच तुटवडा नसतो. फक्त पावसामध्ये काय होतं, पाऊस पडल्यामुळं पाणी खडूळ येतं मग, कारण वरती झरा आहे ते मग सगळं इकडचं तिकडचं पाणी सगळं मिक्स होतं, मग तेव्हा खूप अडचण येते पाण्याची. मग तेव्हा काय करतात, फक्त सुरुवातीच्या पावसाला, नंतर मग काय नाही, निव्वळच पाणी असतं. आणि मग तेव्हा मग दुसरीकडं झरा आहे, तिकडं मग लोकं पाणी आणायला जायची. पण आता काय करतात मला काही माहिती नाही आता. तर आम्ही तेव्हा तसं जायचो, झरा होता दुसरीकडं, तिकडं जायचो सगळेजण मिळून पाण्याला. तर इथं मोठी भाऊजाई आहे, तिच्या आणि माझ्या गप्पा चालल्या होत्या. इथेच मी आजचा vlog थांबवते आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मी गावाकडचेच व्हिडिओ आता अपलोड करणार, कारण गावाकडेच आहे मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.